शेतीच्या वादातून उमराई येथे मारहाण केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी तिघा जणांच्या विरोधामध्ये धारूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक 4/6/2024 रोजी सकाळी 8 वाजता घडली असून या प्रकरणी दिनांक 4/6/2024 रोजी दुपारी 4 वाजून 7 मिनिटांनी धारूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला, अशी माहिती आज दिनांक 5/6/2024 रोजी दुपारी 4 वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. धारूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या उमराई, तालुका अंबाजोगाई या ठिकाणी फिर्यादी व आरोपी हे तिचे सर्वे नंबर 17मध्ये दगडे वेचत असताना त्या ठिकाणी संगनमत करून फिर्यादीकडे आले व म्हणाला लाथाबुक्क्याने चापटाने मारहाण केली व फिर्यादीचे पाय ओढून पायावर बसले व तिच्या हातातील लाकडाने फिर्यादीच्या डाव्या पायावर मारहाण केली. फिर्यादीने आरडाओरड केल्यावर तेव्हा फिर्यादीचा मुलगा पळत आला व त्याच्या भांडणाची सोडवसोडव करीत असताना त्यालाही फिर्यादीचा मुलगा याच्याही डोक्याच्या पाठीमागे खांद्यावर मारून गंभीर जखमी केले. तसेच तुम्ही या शेतात परत आलात तर तुम्हाला जीवे मारून टाकू अशी जीवे मारण्याची धमकी दिली. म्हणून या प्रकरणी फिर्यादी सुरेखा पंडित फुंदे, वय 35 वर्ष, व्यवसाय शेती, घरकाम, राहणार उमराई, तालुका अंबाजोगाई यांच्या फिर्यादीवरून दत्तू गवन फुंदे, विजयमाला दत्तू फुंदे, राहुल दत्तू फुंदे, तिन्ही उमराई, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड या तिघा जणांच्या विरोधात धारूर पोलीस ठाण्यात कलम 324, 323, 504, 506, 34 भादवीनुसार धारूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याचा पुढील तपास पोलीस हवालदार घोले हे करत आहेत.